बरेचसे लोक त्यांच्या सुपर कार्स घेऊन आले इथं. तर ती होती कॉर्वेट. मॅप फॉलो करून सगळं सगळे फॉल्स पाहायचे. तर ही पूर्ण एवढी इथून खालनापासून सुरू होते आणि ही इथपर्यंत, एवढ्या वरपर्यंत ही ट्रेल आहे.
नमस्कार मित्रांनो, मी म्हटलं व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला थोडं एक बॅकग्राऊंड आणि कॉन्टेक्स्ट देऊन देतो की मी एक्झॅक्टली अमेरिकेमध्ये कुठं राहतो. तर हा आहे पूर्ण युनायटेड स्टेट्सचा मॅप आणि मी राहतो न्यूयॉर्क स्टेटमध्ये, जे की इथं आहे. आणि माझं सिटी आहे, मी थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला एक्झॅक्टली. आता सगळे नावं विजिबल झाले आहेत. तर मी राहतो रॉचेस्टर न्यूयॉर्कमध्ये आणि हे आहे न्यूयॉर्क सिटी इथं या साईडला. आणि न्यूयॉर्क सिटीपासून रॉचेस्टर ऑलमोस्ट पाच ते सहा तासाचं अंतर आहे बाय रोड जर तुम्ही गेले तर. आणि रॉचेस्टरच्या बाजूला एक सगळ्यात मोठी सिटी जी आहे ती आहे बफेलो न्यूयॉर्क. आणि बफेलोबद्दल मी याच्यासाठी सांगतोय कारण की याच्याजवळ आहे नायग्रा फॉल्स. तर एक्झॅक्टली इथे जे आहे ते नायग्रा फॉल्स आहे. रॉचेस्टर कॅनडा म्हणजेच टोरंटोपासून खूप जवळ आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी एक छोटीशी रोड ट्रिप केलेली आहे जी आपण बघूयात रॉचेस्टरपासून एका जवळच्या स्टेट पार्कला, ज्याचं नाव आहे Letchworth State Park. आणि तिथं आपण मिडल फॉल्सला गेलो आहे, फॉल्स Letchworth. तर पूर्ण मॅपमध्ये बघू शकता तुम्ही, ही टोटल एक तास सहा मिनिटाची ट्रिप आहे. तर रॉचेस्टर ते Letchworth State Park ही मी पूर्ण रोड ट्रिप कंप्लीट केली आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी पूर्ण Letchworth स्टेट पार्कमध्ये तुम्ही काय काय बघू शकता हे सांगितलं आहे. तर मी म्हटलं फक्त तुम्हाला एकदा पहिले कॉन्टेक्स्ट देऊन देतो की मी कुठं राहतो आणि हा व्हिडिओ कुठला असणार आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज मी चाललो आहे Letchworth स्टेट पार्कला. फार छान सनी डे आहे. गाडी मी स्टार्ट करून ठेवली आहे आणि मी माझ्या अपार्टमेंटच्या इथं आहे आता. तर आता बस निघालो आहे मी Letchworth State Park. इथनं फॉर्टी फाय मिनिट्सचा रस्ता आहे टोटल माझ्या घरापासनं. आणि तिथं बरेचसे वॉटरफॉल्स आहे. आता मी तुम्हाला सगळे वॉटरफॉल्स दाखवेल. तर चला आपण निघूया आता Letchworth स्टेट पार्कला. तर आता हा लेफ्ट घेतल्यानंतर मी हायवेला लागतो आहे. तर हा इथं पूर्ण तुम्ही मॅपवर बघू शकता हायवे. आणि आता रेड लाईट्स आहे त्याच्यामुळे थांबलो आहे मी. बट हा लेफ्ट घेतला की मी स्ट्रेट हायवेला लागेल आणि मग मी थोडेफार क्लिप्स टाकतो मधात ऑन the वेच्या, बट मोस्टली मी आता निघतोच आहे आणि पोचल्यानंतरच तुम्हाला सगळं दाखवतो. तर आता मी एका छोट्याशा गावामध्ये आलो आहे, पोचलो आहे. इथूनच पुढे जाऊन अजून सव्वीस मिनिटाचा रस्ता आहे, तिथं Letchworth State Park आहे. तर आता Letchworth स्टेट पार्ककडे जाताना एकदम हा कच्चा रस्ता येतो. तो तुम्ही चांगल्या एकदम रोडवरून तुम्हाला एक राईड घ्यावा लागतो खूप पुढे आल्यानंतर. आणि आता इथून पुढे नेटवर्क राहत नाही, त्यामुळे थोडं इकडे येसाल तेव्हा मॅप्स वगैरे प्री डाउनलोड करून या.
तर आता मी चाललो आहे या कच्च्या रस्त्यावरनं. इथं भरपूर फार्मिंग वगैरे दिसतंय मला. तर बऱ्याच लोकांना प्रश्न असतो इंडियामध्ये की अमेरिकेत फार्मिंग कशी होते. तर इथं कोणाकडे अशी ख- खूप कमी जमीन नसते, खूप जास्त जमीन असते. तर हे त्यांचे फार्म हाऊसेस आहे, घोडे वगैरे आहे यांच्याकडे पैकी. तर इकडे जनरली लोक ग्रेप्स वगैरे लावतात. इथं खूप साऱ्या वायनरीज आहेत. त्याच्यानंतर स्ट्रॉबेरी वगैरे पिकते इकडे, कारण की हे एकदम थंड ठिकाण आहे. इथं बर्फ वगैरे असतो पाच ते सहा महिने. तर मी आता एंट्रन्सला पोचलो आहे. बघू आज तिकीट्स किती आहे. I guess दहा डॉलरची पार्किंग वगैरे असेल, तर मी ते आता पे करतो आणि एंटर करतो पुढे. तर जस्ट पोचलो आहे मी आता आणि एकदम कट टू कट पार्क parking मिळाली आहे मला. तर बस आता मी तुम्हाला दाखवतो की किती छान आहे. भरपूर लोक दिसणार आहे आज, कारण की अ, सुट्टी आहे, ही लॉंग विकेंड आहे, त्यामुळे बरेचसे व्हिजिटर्स इथं आलेले आहे या पार्कला बघ बघण्यासाठी. आणि प्लस वेदर खूप चांगला आहे त्यामुळे पण अ, सुद्धा. आणि त्यांनी मला पूर्ण पार्कचा मॅप दिला आहे, तो मी दाखवतो तुम्हाला आता. आणि मग त्याच्यानंतर प्रत्यक्षात पार्क पाहू कसा आहे आणि स- सगळे वॉटरफॉल्स कसे आहे ते पण बघू. तर त्यांनी हा पूर्ण मॅप दिला आहे, मी तुम्हाला दाखवतो उघडून. तर असा पूर्ण मॅप येतो, असा पूर्ण उघडते ते बुकलेट. आणि बस तुम्हाला आता हा मॅप फॉलो करून सगळं सगळे फॉल्स पाहायचे. तर ही पूर्ण एवढी इथून खालनापासून सुरू होते आणि ही इथपर्यंत एवढ्या वरपर्यंत ही ट्रेल आहे पूर्ण त्या नदीच्या काठेला. आणि हे जन हे इथं व्हिजिटर सेंटर वगैरे आहे आणि जनरली लोक इथं फिरतात, लोअर फॉल्स, अपर फॉल्स आणि मिडल फॉल्स जे आहेत इथं. तर आता मी तुम्हाला प्रत्येक एक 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 फॉल्स दाखवतो. भरपूर वॉक होणार आहे आज. अं, आणि सिन्स हे मॅप याच्यासाठी प- देतात कारण की इथं नेटवर्क येत नाही. तर आता माझं नेटवर्क ऑलरेडी गेलं आहे. अशा पण बऱ्याचशा जागा आहे जिथं मोबाईलचे नेटवर्क नाही आहेत. तर जस्ट तुम्हाला दाखवायचं होतं की इथं पार्किंग वगैरे कशा आहे. तर आता मी अशी सरळ गाडी पार्क केली आहे इथं आणि हा पूर्ण रोड आहे समोर. अं, बऱ्याचशा लोकांनी अशीच गाडी पार्क केली आहे तिथं. इथं वर पण पार्किंग अवेलेबल होती, अं, पण मी खालीच पार्क केली आणि रिव्हर्समध्ये पार्क केली आहे, म्हणजे पटकन गाडीत बसून मी निघू शकतो पुढे मला कुठं जायचं असेल तर. तर आता वॉक करून मला सगळ्यात पहिले बघू इथं जवळचा जो फॉल्स आहे तो, तो बघू. आणि इथं टेंट्स वगैरे लावले आहे लोकांनी, ते सगळे बघू. भरपूर लोक आज फिरायला आले तिथे. बरेचसे लोक त्यांच्या सुपर कार्स घेऊन आले इथं. तर ती होती कॉर्वेट. ते आता सगळे असे फिरतच राहतात इथं. अपस्टेट न्यूयॉर्क खूपच सुंदर आहे आणि समरमध्ये तर बेस्ट टाईम आहे व्हिजिट करायसाठी. तर चला आता मी बघतो तिकडे लोक काय करताय अं, आणि त्याच्यानंतर तसं एक एक फॉल्स बघू आपण, त्याच्या ट्रेल कंप्लीट करू. तर इथं एक छान असं रेस्टॉरंट आहे आणि सगळे लोक इथं आता आउटडोअर्समध्ये बसून त्यांच्या ड्रिंक्स आणि जेवण एन्जॉय करताय. बेसिकली लंच चालू आहे त्यांचा आता.
आणि तुम्हाला मागे I don't know आवाज येतोय की नाही, पण मग पाण्याचा आवाज येत असेल धबधब्याचा. तर आता मी पुढे चाललो आहे आणि मी तुम्हाला दाखवतो तो धबधबा आता. तर आता जाणून घेऊया आपण विल्यम प्रायर Letchworth या व्यक्तीबद्दल. हे पूर्ण अप्पर, लोअर आणि मिडल फॉल्स ही त्याची प्रायव्हेट प्रॉपर्टी होती, पण त्यांनी गव्हर्नमेंटला डोनेट केली आहे, कारण की याची ब्युटी तशीच राहिली पाहिजे आणि मेंटेन झालं पाहिजे आणि टुरिस्टसाठी हे इन्स्पिरेशन असलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता खाली किती मोठा फॉल्स आहे. असे तीन फॉल्स आहे टोटल आणि बरेचसे लोक तिथं खाली गेले. तर आता मी खाली जाऊन सुद्धा या फॉल्सचा पूर्ण व्ह्यू तुम्हाला देतो आणि आपण बघूया. खूपच सुंदर आहे आणि फारच छान वातावरण आहे. आपण तिकडच्या ब्रिजकडे पण जाणार आहे. तर पूर्ण आता खाली जाण्यासाठी ही ट्रेल आहे. तर आज वॉकच आहे पूर्ण बेसिकली होणार. तर इथं बघा लिहिलेलं आहे ट्रेल टू फॉल्स. तर इथनं खाली जायचं आहे. वॉक करत करत मी खाली जाणार आहे. इथनं कार्सला पण अलाउड आहे आणि तुम्ही वॉक करत पण जाऊ शकता खाली. तर हा त्या वॉटरफॉलच्या बॅक साईडचा व्ह्यू आहे आणि छान पाऊस असल्यामुळे सगळीकडे हिरवगार झालंय आणि बरेचशी लोक इथं बसून एन्जॉय करतायत. तर आता मी त्या पॉइंटला जायचा प्रयत्न करणार आहे. तिकडे जो पॉइंट आहे तिथं लोक उभं राहून समोरचं पूर्ण समोरून पूर्ण बघू शकता वॉटरफॉल. आणि इथं खाली बघा तुम्ही, किती छान आहे आणि भरपूर लोक फोटोग्राफी वगैरे करतायत इथं. आता मी त्या ट्रेल जवळ पोहोचून तुम्हाला पूर्ण वॉटरफॉलचा व्ह्यू देणार आहे. खूपच छान वेदर आहे आज. तर आता मी तिथं खाली चाललो आहे आणि मी तुम्हाला इथून पूर्ण पाणी वगैरे वाहत आहे इथून, तर मी त्याचा पूर्ण व्ह्यू देतो तुम्हाला आता खाली पोहोचल्यानंतर. आणि हा तुम्ही व्ह्यू बघा. आणि लोक बघा त्यांच्या लहान मुलांना चालणं जीवावर आलंय तर कड्यावर घेऊन फिरतायत. तर आता मिडल फॉल्स पासून पूर्ण असे त्यांनी वॉकवे बनवलेला आहे, स्टेअर्स आहे. तर आता मी चाललो याच्या पुढच्या फॉल्ससाठी, त्याला अप्पर फॉल्स म्हणतात. आणि नंतर सगळ्यात शेवटी लोअर फॉल्ससाठी मी ड्राईव्ह करून जातोय. तर या साईडचा व्ह्यू दाखवला होता मी तुम्हाला मिडल फॉल्सचा, ते असं दिसते. आणि आता मी पूर्ण स्टेअर्स वगैरे घेऊन आता अप्पर फॉल्सला जाणार आहे.
तर आता अप्पर फॉल्स ऑलमोस्ट आठशे मीटरवर वगैरे वर आहे इथून. तर आपण चालत जाऊ आणि मी पूर्ण तुम्हाला ट्रेल दाखवत होतो, म्हणजे तुम्हाला एक एकंदरीत आयडिया येईल की किती मोठं आहे आणि किती छान आहे. समरमध्ये अमेरिकेतले लोक एवढं एन्जॉय करतात की ते स्वतःचं व्हॉलीबॉलचं नेट वगैरे सगळं घेऊन आले इथं. त्यांनी इथं सगळं ते लावलं आणि आता व्हॉलीबॉल खेळत आहेत. खूपच अमेझिंग आहेत, नाईस. आणि तिकडे पण लोक खेळत आहेत आणि इकडे लोक बेसबॉल त्यांच्या मुलांना शिकवत आहेत बेसबॉलच्या कॅच घ्यायसाठी. तर पहिले मी सुरुवात केली मिडल फॉल्सपासनं, कारण की अप्पर फॉल्सच्या इथं मला पार्किंगला जागा नाही मिळाली, तिथं खूप लिमिटेड स्पेस आहे. पण आता मिडल फॉल्सकडे मी गाडी पार्क केलं, तुम्हाला सगळं दाखवल्यानंतर आता अप्पर फॉल्स जवळच आलं आहे. हां, जास्तही मोठी ट्रेल नव्हती ही, लवकरच पोचलो आहे मी ऑलमोस्ट. तर आता तुम्हाला दाखवतोय मी अप्पर फॉल्स आणि पहा किती छान आणि हे किती सौंदर्य आहे निसर्गाचं. तर असा अप्पर फॉल्स आहे, इथं ब्रिज आहे आणि हे पूर्ण पाणी असं वाहत मिडल फॉल्सकडे जाते आणि तिकडे तो मिडल फॉल्स. थोडं जवळून दाखवतो अजून फॉल्स हा. लोक म्हणजे एकदम सहलीला आल्यासारखे सगळं सामान घेऊन आले, जेवायच्या वगैरे गोष्टी घेऊन आल्या आहेत. कोणी झोपलं इथं आणि कोणी एक्सरसाइज करते आहे, कोणी ड्रिंक आणलेलं आहे, जेवण करते आहे कोणी. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला अशा स्टेअर्स मिळतील जे तुम्हाला वॉक करत राहायचं आहे. तर मी रेकमेंड करील चांगले शूज घालून या, जे इझिली स्लिप नाही होत. पाणी वगैरे इथं भरपूर ठिकाणी दिसेलच तुम्हाला खाली. आणि मी आलो आता वर, मला क्रॉस करून जायचं आणि त्या साईडला परत वर जायचं. तर मी स्टेअर्सच्या ऐवजी साईडनी चाललो आहे, बट मी क्रॉस करून स्टेअर्सकडे चाललो जाईल आता. तर आता मी जिथून सुरुवात केली होती तिथं आलो आहे. तर जस्ट लोअर फॉल्सकडे जाता आता मला एक हे हा मस्त पॉईंट मिळाला आहे. आणि हे बघा, एकदम जसं की पहाडामध्ये कोरून खाली नदी चालली आहे, असा पूर्ण हॉर्स शू सारखा टर्न आहे पुढे. आणि छोट मधामध्ये छोटे मोठे धबधबे सुद्धा आहे. खूपच सुंदर आहे. तुम्ही बघू शकता मागे किती खाली आहे ते एकदम.
खूप पुढपर्यंत आहे, खूपच छान आहे. तर आता लोअर फॉल्स ॲक्च्युली दूर आहे, त्याच्यामुळे मी माझ्या गाडीकडे चाललो आहे. गाडी पिक करतो आणि नंतर तिकडे पार्किंग शोधू. तर त्यांनी इथं बघू शकता तुम्ही की पिंक कलरमध्ये कलर केले आहेत एका एकेका झाडाला. तर बेसिकली ही ट्रेलची साईन आहे की इथून ट्रेल आहे आणि हा रस्ता आहे. तर बरेचसे झाडं आहेत या ट्रेलमध्ये, त्याला त्यांनी पिंकमध्ये कलर केलेला आहे की जस्ट इन केस रात्री कोणी भटकलं इथं आणि कोणाला सापडत नाही आहे रस्ता, तर ते हे साईन्स फॉलो करून त्यांच्या व्हिजिटर सेंटरपर्यंत तरी पोचू शकतात. हे बघा, हे इथं दुसरीकडे अजून एक पिंक त्यांनी टॅग लावलेला आहे आणि तसंच समोरसुद्धा आहे. आणि इथं शूज चांगलेच आणा, कारण की सगळे झाडांचे मुळं वगैरे असे जमिनीतून बाहेर आलेले आहे, तर तुम्हाला त्यामुळे खूप व्यवस्थित असं चालावं लागणार आहे इथं. तर चांगले शूज घालूनच या. आणि जर तुम्ही थंडीमध्ये येत असणार आहे इथं तर नक्कीच स्नो बूट्स वगैरे घेऊन या. तर मी आता पार्किंगजवळ आलो आहे आणि मला एका गाडीवर कायाक दिसत आहे. तर ही बोट असते, त्याच्यामध्ये लोक दोन जणं किंवा एक जण बसू शकते त्याच्यामध्ये आणि पेडल करू शकता. आणि बरेचसे लोक हे त्यांच्या गाडीवर लावून जातात. जिथं पण त्यांना नदी वगैरे दिसली चांगली, जिथं ते करू शकतात कायाक, तिथं ते लोक त्यांचे कायाक अनमाउंट करतात गाडीवरनं आणि घेऊन जातात. तर आता आलो आहे मी गाडीजवळ, गाडीमध्ये बसतो आणि लोअर फॉल्सकडे जाऊन तुम्हाला दाखवतो. तर आता जस्ट मला हा मधात एक पॉईंट सापडला आहे, याचं नाव आहे इन्स्पिरेशन पॉईंट्स. बरेच लोक इथं थांबले होते, मी याआधी या पॉईंटला नाही आलो आहे. तर आता मी चाललो आहे तिथं, बघू आपण कसा आहे हा पॉईंट. माझ्यासाठी पण पहिल्यांदाच आहे. तो परत थोडासा असा ट्रेल आहे, ते करत जावं लागणार आहे. जर तुम्ही अपस्टेट न्यूयॉर्कमध्ये कुठेही फिरायला जाताय, काही नैसर्गिक तुम्हाला बघायचं आहे, तर तुम्हाला ट्रेल तर मिळणारच मिळणार. तर हा इन्स्पिरेशन पॉईंट आहे, सेका होंडा असं लिहिलं आहे त्यांनी. तिन्ही वॉटरफॉल्स जे आहे, अप्पर फॉल्स, मिडल फॉल्स आणि लोअर फॉल्स, याची त्यांनी माहिती दिली आहे. आणि इथनं या पॉईंटपासून दोन फॉल्स दिसतात. तर तो आहे मिडल फॉल्स आणि त्याच्या प- मागे जो आधी दाखवला मी तुम्हाला तो आहे अपर फॉल्स. तर इथेही बरीचशी झाडं तुम्हाला असं दिसणार आहे ज्या कापलेल्या आहेत आणि त्याचे लॉग्स पडलेले आहे इथं. आणि ते पहा किती मोठं झाड आहे, इथून सुरू होत आहे आणि तिकडे शेवटपर्यंत त्याचा खोड आहे पूर्ण. तसंच हे झाड पण. तर जस्ट आता मी माझ्या गाडीकडे परत येत होतो तर दिसतंय भरपूर मोटरसायकल रायडर आले इथं. तर हे Letchworth स्टेट पार्कचं व्हिजिटर सेंटर आहे आणि बरेचशी लोक इथं आत चालली आहेत. तिथं बेसिक माहिती वगैरे मिळते पूर्ण पार्कबद्दल.
तर हा त्यांनी पूर्ण एक मॅप्स जे आहे, एक छोटं मिनिएचर त्यांनी बनवलेलं आहे आणि असे सगळे टर्न्स आणि टर्न्स आहे आणि सगळे फोटोज वगैरे त्यांनी लावले आहेत इथं, जे पार्कचे लोकांनी घेतले किंवा त्यांनी घेतले आहे स्वतः. खूपच सुंदर आहे. लोअर फॉल्स ॲक्च्युली खूप दूर आहे आणि आता ऑलमोस्ट चार ते पाच किलोमीटर पुढे तुम्हाला ड्राईव्ह करूनच यावं लागेल, ट्रेल नाही करता येणार आहे. तर आता मी इथं पोचलो आहे, मी गाडी पार्क केली आणि त्या ब्रिजपर्यंत मला जायचं आहे. तर बघू आता लोअर फॉल्स पाहायसाठी. ॲक्च्युअल लोअर फॉल्सची ट्रेल इथून चालू होते. तर आता इथं खाली जायचं आहे, बरंच खाली जावं लागणार आहे आणि त्यानंतर लोअर फॉल्स दिसेल आपल्याला. जर तुमच्यासोबत वयस्कर लोक आहे तर मी म्हणतो की तुम्ही लोअर फॉल्स येऊ नका बिलकुल, खूप दूर आहे, बरंच खाली आहे. जरी इथं वयस्कर लोक येत आहे किंवा लहान मुलं पण येत आहे, पण मी रेकमेंड करेल इंडियावरून जर तुम्ही आले इथं ट्रिपसाठी किंवा दुसऱ्या स्टेटमधून इथं आले तर पहिले पूर्ण बघून घ्या किती दूर आहे आणि त्या हिशोबानेच प्लॅन करा की पुढे जायचं आहे की नाही. आणि परत खाली गेल्यानंतर मी सांगतो तुम्हाला की किती वर्थ it आहे हा पूर्ण ट्रेल करण्यासाठी. तर बघूया आपण आता, पण बरंच दूर आहे आणि हे पण लक्षात ठेवा की जेवढं तुम्ही खाली गेले आहे तेवढंच तुम्हाला परत वर चढत जायचं आहे. तर ते पूर्ण गृहीत धरून पूर्ण हा ट्रेल करायला या. तर अजून एक पॉईंट सापडला आहे मला लोअर फॉल्स बघण्यासाठी, तिकडे सगळे लोकं चालले होती, तर आता मी पण त्या साईडला चाललो आहे. स्टेअर्स आहे इथं आणि भरपूर मोठा एरिया आहे. ॲक्च्युली हा तो ब्रिज आहे जो मी तुम्हाला थोड्या वेळ आधी दाखवला होता. तर अशा पूर्ण पायऱ्या आहे ह्या, ज्या खाली घेऊन जात आहेत त्या ब्रिजकडे जाण्यासाठी. लहान मुलं पण आली आहेत इथं, बरीचशी लोकं आहे आणि ॲक्च्युली चांगला व्ह्यू आहे हा पूर्ण. आणि जवळच आहे ब्रिज इथनं तरी. तर बस आता मी खाली चाललो आहे आणि ब्रिजच्या तिथं तुम्हाला दाखवतो. आणि बघा काय छान आहे हा ब्रिज. लोक सगळी फोटो काढतायत आणि इथनं पूर्ण तो लोअर फॉल्सचा एरिया दिसतो आहे.
तर असा हा पूर्ण ब्रिज आहे, सगळे लोक थांबले तिथं आणि ते फोटोज वगैरे काढतायत. आणि त्या साईडला पूर्ण ते नदी आहे, तो मी व्ह्यू दाखवला तुम्हाला. आणि या साईडला पण खालून नदी चालली आहे या ब्रिजवरनं. फायनली बरीचशी मशागत केल्यानंतर मी फॉल्सला पोचलो आहे, लोअर फॉल्सला. आणि हा आहे लोअर फॉल्स. खूप मोठी ट्रेल होती आणि जर तुम्हाला वाटते आहे की वर्थ it आहे एवढा मोठा ट्रेल करून इथे येणे, तर तुम्ही नक्की या. पण तेच, जर तुमच्यासोबत वयस्कर लोक आहे आणि लहान मुलं आहे तर मी रेकमेंड करेल की अप्पर फॉल्स आणि मिडल फॉल्स करून घ्या, इथं येऊ नका. बट जर तुम्ही यंगस्टर्स आहे सगळे आणि तुमच्यासोबत किड्स किंवा म्हातारे लोक नाही आहे तर नक्की इथे या. पूर्ण जिम होऊन गेलं आहे माझा, एक्सरसाइज होऊन गेली आणि तो पाणी एवढ्या जोरात धबधबा पडतोय की सगळं पाणी अंगावर येते आहे इथं, एकदम दवबिंदूमध्ये. फार छान आहे. तर आता मी परत वापस जाईल. वरपर्यंत जाण्यामध्ये धुमचाक होणार आहे माझी सगळी. पहिलेच असं वाटतंय मी खूप थकलो आहे आणि बस आता निघालो आहे वर मी. भरपूर लोक त्यांचे लहान कुत्रे पण घेऊन येतात, बघा केवढासा कुत्रा येते. आणि मी तर खूप थकलो आहे, तुम्ही काय सांगू तुम्हाला, मी अर्ध पण आलो नाही आहे ट्रेल आता वर अजून, पण थकल्यासारखं आलं आहे खूप. तर आता मी थांबत थांबत कसं तरी वर जाणार आहे आणि मग पुढे दाखवतो तुम्हाला मी गाडी जवळ किती वेळात पोचतो आणि किती वेळ लागतो या ट्रेलला. तर खाली यायसाठी मला ऑलमोस्ट थर्टी फाईव्ह मिनिट्स लागले, वर जायसाठी मला तरी वाटते एक तासाच्या वर लागेल लागेल कारण की मी ब्रेक घेऊन घेऊन जाणार आहे. तर आता मी बऱ्यापैकी वर आलो आहे आणि इथं मला पिकनिक एरिया दिसला. तर जर तुम्ही येताय तर त्यांनी असे शेड्स बनवून ठेवले आहे. जर तुम्ही जेवण वगैरे घेऊन आले आहे तर ते तुम्ही इथं खाऊ शकता शांततेत बसून. प्लस इथं त्यांनी ग्रिल्स ठेवले आहे, तर जर तुम्ही लाकूड घेऊन आले आहे ते जाळून काही ग्रिल करायचं आहे तुम्हाला, व्हेज नॉनव्हेज जे पण असेल सगळं. तर आता मी थोडा वेळ इथं बसणार आहे कारण की मी थकलो आहे जाम आणि थोड्या वेळाने निघेल मी इथनं. ऑलराईट, एक तास सतरा मिनटानंतर मी फायनली पोचलो आहे गाडीजवळ. आणि मला तुम्हाला भूक लागली होती तर मी लेज घेतलं आणि पाणी घेतलं आहे. जाम थकलो आहे मी. आणि इथंच ते सेंटर आहे जसं कॅफे टाईप्स, तिथं तुम्ही सुवेनिर्स घेऊ शकता आणि चिप्स, पाणी वगैरे बेसिक गोष्टी पण मिळतात तिथं, तर त्या पण घेऊ शकता. तर लहान मुलं खेळत आहेत तिथं. आता मी निघतो आहे परत रॉचेस्टरसाठी आणि मोस्टली रात्री मी वेगमन्सचा टूर देणार आहे तुम्हाला. तर बघूया आता कसं आहे वेगमन्स इथं आणि इंडियन स्टोर्सच्या ऐवजी कुठं भाजीपाला चांगला मिळतो ते बघूया. तर जसं की मी सांगितलं होतं आधी की इथं नेटवर्क चाललं जाते, त्याच्यामुळे आता मला माझ्या गाडीच्या मॅप्सच्या भरोशावर जावं लागणार आहे. तर मी माझ्या घराचा ऑलरेडी रूट लावला आहे, तर जोपर्यंत हे येत नाही, नेटवर्क येत नाही, तोपर्यंत मी गाडीच्या मॅप्सच्या हिशोबाने जाईल सगळीकडे. आणि एकदा नेटवर्क आलं की त्याच्यानंतर मी लगेच गुगल मॅप्सवर स्विच करून घेईल. तर चला आता निघूया आपण रॉचेस्टरसाठी परत. तर मी जस्ट आता गाडी पार्क केली आहे, घरी पोचलो आहे आणि तुम्ही बघू शकता एकशे सात माईलची टोटल ट्रिप झाली आणि गाडीने छान छान ॲव्हरेज दिलं आहे एकतीस पॉईंट एक माईल्स पर गॅलनचं. टोटल टाईम जो होता माझा तीन तास ड्रायव्हिंगचा होता दोन्ही साईडनी, आणि मधात मी इकडे तिकडे थोडंसं फिरलो ते पकडून सुद्धा होतो आहे. तर छान एकदम वन डे ट्रिप आहे ही मस्त रोचेस्टर न्यूयॉर्कपासून.